अंबरनाथ पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे सलग तिसऱ्यांदा कल्याण लोकसभा खासदार म्हणून विजयी झाल्याबद्दल जल्लोषार्थ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथमधील शिवसेना पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी, युवा सैनिक व कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोलताशांचा गजरात वाजत गाजत नाचत आनंद व्यक्त केला. डॉक्टर श्रीकांत शिंदे नावांचा जयघोष यावेळी करण्यात आला. अंबरनाथ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी फटाके फोडून ताशांच्या गजरात आनंद साजरा केला. मंगळवारी सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होताच श्रीकांत शिंदे यांनी कल्याण मतदारसंघात आघाडी घेतली होती. दुपारी बाराच्या दरम्यान शिंदे यांनी पाच सहा फेऱ्यात लाखांचा लीड घेत आघाडीवर राहिले. यानंतर अनेक कार्यकर्त्यांनी केंद्राच्या बाहेर जमत जल्लोष साजरा करण्यास सुरुवात केली.
आज अंबरनाथमधून हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब व आपल्या या देशाचे कार्यसम्राट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वांच्याच आशीर्वादाने आणि आमचे सर्वच शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आर पी आय या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नगरसेवकांनी जे आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जो प्रचार कार्य आणि जे काम केलं त्या कार्याला आणि त्यांनी अंबरनाथमध्ये केलेला जो विकास आणि सर्व कल्याणमध्ये केलेला हा विकास, ह्या सर्वांच्याच चीजमधून आज त्यांना प्रचंड मताने सर्व जनतेने आज या ठिकाणी निवडून दिले. मी सर्व कल्याण जनतेच मधील सर्व मतदारसंघातील जनतेचं व अंबरनाथमधील सर्व मतदारांचं व आमचे सर्व पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांनी केलेल्या विकास आणि कार्य आणि कार्यकर्त्यांची जी मेहनत यांच्या जीवावरती महाराष्ट्रामध्ये मला वाटतं पहिल्या नंबरवरती आज आमचे खासदार मताने मोठ्या मताने निवडून आले आहेत आणि त्यांच्या ह्या कार्याची पोचपावती आणि आमच्या कार्यकर्त्यांचा आणि मतदारसंघ मतदारांचा मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.